Sickle cell कुंडली. दख्खन पठारावरच्या आदिवासी समाजातली 10 ते 15% लहान मुलं पक्षाघाताचा अटॅक म्हणजेच सायलेंट स्ट्रोक होऊन कोमात जाऊन मरतात. जगली तरी सतत रक्त चढवून घेत, हातापायांचा अल्सर घेऊन असह्य वेदना घेऊन जगतात. कारण छोट्याशा जंतुसंसर्गानंही त्यांची हाडं सडायला सुरुवात झालेली असते. हा क्रूर आजार म्हणजेच सिकल सेल ॲनिमिया, लाल रक्तपेशींमधला अनुवंशिक विकार. आपल्या शरीरातल्या लाल रक्तपेशी आकारानं गोल आणि लवचिक असतात. रक्तवाहिन्यांमधून शरीराच्या सर्व भागांपर्यंत सहज ऑक्सिजन वाहून नेतात. सिकल सेल ॲनिमियामध्ये मात्र या लाल रक्तपेशींचा आकार विळ्यासारखा किंवा कोयत्यासारखा किंवा इंग्रजी भाषेतल्या सी सारखा होतो. यामुळेच या आजाराला सिकल सेल आजार असं म्हणतात. कारणं काय असतील याची? मानवी शरीरातल्या 11व्या गुणसूत्रात बिघाड होऊन हिमोग्लोबिन एस तयार झालं की वेड्या वाकड्या चेपलेल्या रक्तपेशी तयार होत जातात. सब सहारन आफ्रिका आणि भारत या जगाच्या 80% मलेरियाग्रस्त उष्णकटिबंधीय भागात आदिवासी जमातींमध्ये मलेरिया जंतुसंसर्गामुळेही लाल रक्तपेशी विळ्यासारख्या बनतात. एरवी 120 दिवस जगणाऱ्या लाल रक्तपेशी 45 ते 60 दिवसातच पटकन फुटतात. रक्तातला ऑक्सिजन कमी होतो. जंतुसंसर्ग, डिहायड्रेशन, ॲसिडिटी हे स्ट्रेस सहन करण्याची शरीराची एरवीची क्षमता नष्ट होऊन सिकलिंग वाढतं. आई आणि वडील दोघेही सिकल सेल रुग्ण किंवा वाहक असतील तर त्यांच्या अपत्यांनाही हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. सिकल सेल आजारामधल्या लाल रक्तपेशी तुलनेनं चिवट आणि चिकट असतात. त्या रक्तवाहिन्यांमधून वाहताना गोळा होऊन बसतात. रक्तवाहिन्या पाईपलाईन तुंबावी तशा तुंबल्यामुळे अवयवांच्या रक्तपुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण होतो. ऑक्सिजन अभावी अशा रुग्णांच्या अवयवांना इजा पोहोचते, ते निकामी होण्याचा धोका असतो. सिकल सेल आजारांचे प्रकार दोन. एक म्हणजे पीडित किंवा सफरर व्यक्ती, दुसरं म्हणजे वाहक किंवा कॅरियर व्यक्ती. पीडित किंवा सफरर व्यक्ती कशी असते? सिकल सेलग्रस्त व्यक्तींच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन एसचं प्रमाण 40%पेक्षा जास्त असतं. त्यामुळे रक्तपेशी लवकर नष्ट होतात. रक्तातल्या हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं. पीडित व्यक्तीला वारंवार जंतुसंसर्ग होतो आणि लवकर बरा होत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला खूप त्रास होतो, वेदना होतात, सांधे सुजू लागतात आणि हातपाय दुखू लागतात. भूक लागत नाही, पोटात डाव्या बाजूला दुखतं, अशा तक्रारी सतत चालू असतात.
नियमित औषधोपचारानं या लक्षणांमध्ये घट व्हायला मदत होते, पण ही औषधं आयुष्यभर चालू ठेवणं गरजेचं असतं. वाहक किंवा कॅरियर व्यक्तींच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन एसचं प्रमाण 40% कमी असतं. या व्यक्ती पुढच्या पिढीला सिकल सेल आजाराच्या वाहक असतात. त्या तुमच्या आमच्यासारखं सर्वसाधारण आयुष्य जगतात. त्यांना शक्यतो औषधांची आवश्यकता भासत नाही. त्यांच्या रक्तात सिकल सेल रक्तपेशींचं प्रमाण खूपच कमी असतं, म्हणूनच त्यांना पीडित किंवा सफररसारखा त्रास होत नाही. रक्त तपासणीत ही व्यक्ती सिकल सेल आजाराची वाहक आहे हे समजून येतं. सिकल सेल आजाराची लक्षणं ही हिमोग्लोबिन एसचं प्रमाण आणि रक्तवाहिन्यामध्ये जमा होऊन बसलेल्या अशा पेशींच्या अडथळ्यावर अवलंबून असतात. ॲनिमिया, आजारी व्यक्तीला अशक्तपणा, निस्तेजता, थकवा आणि दम लागतो. कावीळ, रक्तपेशी मोठ्या प्रमाणात फुटल्यामुळे त्यांचं विघटन होऊन त्वचेला आणि डोळ्यांना पिवळसर रंग येतो. असह्य वेदना म्हणजेच पेन क्रायसिस होऊन हातापायांवर सूज येते. वर्षभरात अनेकदा अशा पेन क्रायसिसची शक्यता असते. हँड फूट सिंड्रोम म्हणजेच रक्तवाहिन्यातल्या अडथळ्यांमुळे महत्त्वाचे अवयव निकामी होत जाणं, तसंच हाडं आणि सांधे यांच्यावर सूज येऊन अतिशय वेदना होणं. अशा परिस्थितीत डॉक्टरांच्या देखरेखीची आणि योग्य औषधोपचाराची नितांत आवश्यकता असते. तात्काळ रुग्णालयात भेट देणं गरजेचं ठरतं. पक्षाघात, मेंदूत रक्तपुरवठा खंडित होऊन पक्षाघात म्हणजेच स्ट्रोक होतो. असह्य डोकेदुखी, अर्धांगवायू, शाळेची प्रगती कमी होणं ही सुद्धा लक्षणं दिसून येतात. गॉल ब्लॅडर स्टोन्स म्हणजेच पित्ताशयामध्ये खडे तयार होऊन अतिशय वेदना. मूत्रपिंड, लघवीचा जंतुसंसर्ग, लघवीत रक्त येणं आणि मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका. लहान रक्तवाहिन्यांमधल्या कमी रक्तपुरवठ्यामुळे पायाच्या त्वचेला न भरून येणाऱ्या जखमा. दृष्टीवर परिणाम, अंधत्व येण्याची शक्यता. वारंवार इजा झाल्यामुळे हाडाची वाढ खुंटते, कमरेखालच्या हाडाची झीज होऊन शरीराचं संतुलन बिघडतं. वारंवार असह्य वेदना आणि वेदनाशामक गोळ्यांमुळे मानसिक त्रास वाढतो, मनाचं संतुलन बिघडतं. 3 वर्षाखालच्या बालकात जंतुसंसर्गाचं प्रमाण जास्त असतं. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे वारंवार संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. टायफॉइड, निमोनिया, त्वचेचे आजार वारंवार होतात. काय घडलं की सिकलसेल विकार अजून गंभीर बनतो? एक म्हणजे ताप, उंच डोंगर पहाडावर वगैरे ऑक्सिजनची कमतरता, डिहायड्रेशन, अतिथंड वातावरण आणि जंतुसंसर्ग. या आजाराचं निदान रक्ताची तपासणी करून करता येतं. त्यासाठी 2 चाचण्या केल्या जातात. एक म्हणजे सोल्युबिलिटी टेस्ट, ही प्राथमिक चाचणी, करण्यास सोपी, सहज सर्वत्र उपलब्ध. यासाठी रक्ताचे 2 थेंब लागतात, 10 मिनिटात रिझल्ट कळतो. HPLC तपासणी, सोल्युबिलिटी अहवाल पॉझिटिव्ह असला तर HPLC तपासणीद्वारे या आजाराचं निश्चित निदान करणं शक्य होतं. त्यासाठी इलेक्ट्रोफोरेसिस चाचणी करण्यात येते. सिकलसेल आजारावर 100% उपचार उपलब्ध नाहीत, परंतु डॉक्टरांकडून नियमित औषधं घेतली तर लक्षणांमध्ये घट होऊ शकते आणि आयुर्मर्यादा वाढू शकते. हा देवाचा प्रकोप नाही, करणी नाही. त्रासात तडफडणाऱ्या या लहान मुलांवर, त्यांच्या आयांवर बहिष्कार टाकणं क्रूर आहे. सध्या तरी सिकलसेल ॲनिमिया झालेल्या छोट्या मुलांना सतत रक्त चढवलं जातं. हाडाचा मगज बदलायचा उपाय 6 ते 10 लाख रुपयांना असतो आणि तो सहज उपलब्ध नाही. त्यामुळे सिकलसेल विकाराचं निश्चित कारण आणि त्यावर उपाय म्हणून नाळेतलं रक्त, gene therapy, stem cell therapy या उपचारांवर जगभरात संशोधन चाललंय.